लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री भाजपा शहराध्यक्ष यांनी भद्रा मारोती चरणी केला नवस पूर्ण, राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते महाआरती. छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष यांनी भद्रा मारुती मंदिरात राज्यपाल यांच्या हस्ते महाआरती करून महाप्रसादानं नवस पूर्ण केलाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत उमेदवार म्हणून निवडणूक लढवत असलेल्या अनुराधा अतुल चव्हाण यांना विजय प्राप्त व्हावा व त्या फुलंब्री तालुक्याच्या आमदार म्हणून विधानसभेत जावेत यासाठी भारतीय जनता पार्टीचे फुलंब्री शहर अध्यक्ष योगेश मिसाळ यांनी भद्रा मारुती चरणी महाआरती करून महाप्रसाद करू असा नवस केला होता. योगेश मिसाळ यांचा बोलल्याप्रमाणे नवस भद्रा मारुती चरणी पूर्ण झालाय. तसेच फुलंब्री विधानसभेतून भाजपाचे उमेदवार अनुराधा अतुल चव्हाण या प्रचंड अशा मताधिक्याने निवडून विजयी झाल्या म्हणून योगेश मिसाळ यांनी खुलताबाद येथील श्री क्षेत्र भद्रा मारुती मंदिरात राजस्थान राज्याचे महामहिम राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते अभिषेक व महाआरती करण्यात आली. त्याचप्रमाणे महाप्रसादाचे म्हणजे भंडाऱ्याचं आयोजन सुद्धा योगेश मिसाळ यांनी केले होते. या कार्यक्रमाला राज्यपाल हरिभाऊ बागडे, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, आमदार अनुराधा चव्हाण, माजी मंत्री सरपंच जयदत्त क्षीरसागर, फुलंब्री नगरपंचायतचे प्रथम नगराध्यक्ष तथा भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, भाजपचे तालुका अध्यक्ष सांडू जाधव, राधाकिसन पठाडे, सामाजिक बांधकामचे मुख्य अभियंता अतुल चव्हाण, राधू प्रधा राजू प्रधान यांच्यासह योगेश मिसाळ मित्रमंडळ व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.